नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या लाडक्या यूट्यूब चॅनेल alone शॉपिंगच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी आज आलेलो आहे बोईसर या शॉपमध्ये. जसं तुम्हाला लास्ट टाईम मी दा जर्नी दाखवलेली आपली वसई रोड ते कोपरगाव, म्हणजे जो आपण डोंगराळ भागातून जी रेल्वे जाते ती दाखवलेली. तुम्ही बऱ्याच जणांनी बघितली असेल, तरीसुद्धा बघून घेतलंच असेल तो ब्लॉग. तर आज तुम्हाला हे बॉक्स जे आहेत मी पॅक करून ठेवलेले आहेत, सात बॉक्स आहेत. आपल्याला गाडी घेऊन जायचे आहे डोंबिवलीला. तर आज आपण बाय रोड जाणार आहोत. तर तो रोड गे बाय रोड आपण जो जाणार आहोत तर त्या रोडची जर्नी आज मी तुम्हाला दाखवतो आहे. आणि आपल्यासोबत आहे भूषण, बोईसर शॉपचा नवीन मुलगा. नवीन मुलगा म्हणजे बरेच दिवस झाले त्याला. आज आपण त्याच्यासोबत आहोत. काल पण आलेलो इकडे, माल वगैरे पॅक केलेला आहे आणि आज माल आपण घेऊन चाललेलो आहे. तर भूषण हा नवीन मुलगा, कसं काय वाटतं मग?
असं मस्त मजेत.
तर आज तुम्हाला जर्नी पूर्ण बघायची आहे आणि सोबत राहा माझ्यासोबत, मी तुम्हाला पूर्ण जर्नी दाखवणार आहे. तर काय तुझा इथला अनुभव?
मस्त, एक नंबर अनुभव आहे. चांगलं आहे इथे काम वगैरे सर्व.
तर आपला नवीन मित्र आपल्याला मिळालेला आहे आणि बघूया आता याची जर्नी कुठपर्यंत आहे. ह्याच्या अगोदर इथे आनंद म्हणून मुलगा होता, त्यांनी दिवाळीच्या अगोदरच सोडले आणि आता दिवाळीच्या अगोदर हा आलेला आहे. त्यांनी सोडल्याच्या नंतर आता माल एक्स्ट्रा इथं माल झाल्यामुळे हा मटेरियल आपण चाललो डोंबिवली फॅक्टरीमध्ये घेऊन. तर बघूया आपण, सोबत राहा पुढच्या जर्नीसोबत, माझ्या जर्नीबरोबर. तर तुम्हाला मी दाखवतो आज डोंगर, नद्या, खाड्या अशी जर्नी दाखवते तुम्हाला आज काहीतरी नवीन. अशा प्रकारे निघाले. मागे माल बघू शकता इकडे गाडीमध्ये भरलेलं आहे आणि मी पुढे बसलो आहे. ड्रायव्हर आमचं गेले चार्जर आणायला. हे बघा, चार्जर आणायला. तर चला भेटूया पुढे.
हेलो. हाँ, मैं निकल गया. हाँ, ठीक है, हाँ.
बघा मित्रांनो, आता आम्ही चढतोय घाट. घाट सेक्शन है ना
हाँ, थोड़ा ही है, ज़्यादा नहीं.
थोड़ा ही, मतलब नाम क्या है घाट का?
ये बागोवा घाट.
बागवा.
बस इतना ही है सब.
बस इतना ही खत्म हो गया घाट.
हाँ,
अरे बाप रे, मैं तो बोला बहुत बड़ा घाट रहेगा.
नहीं, इतना ही चलेगा.
इतना ही घाट है.
वो घाट वो साइड आगे बड़ा है.
लगने वाला है क्या अपने को?
नहीं, वो नहीं लगा.
नहीं लगने वाला ना?
तो पालघर से जाते ना.
हाँ तो लगता था पालघर से जाने.
ये वाघोबा मंदिर है.
वाघवा मंदिर, वाघोबा, वाघोबा मंदिर.
वाघोबा.
पचका झाला मित्रांनो. वाघोबा मला वाटलं घाट भरपूर मोठा असेल, पण पचका झाला. ठीक आहे, बघूया पुढे काही इंटरेस्टिंग असेल तर दाखवतो.
ऐसा फर्नीचर मिलता है सस्ते में.
किधर? यहाँ पे फर्नीचर मिलता है सस्ते में?
हाँ, सस्ते में.
फिर भी सस्ते में मतलब कितना, दस हज़ार रहेगा तो पाँच हज़ार?
नहीं, अभी जैसा सोफा अपने इधर पंद्रह हजार में मिलेगा ना, तो इधर आपको सात आठ हजार में मिलेगा.
हाँ, मतलब पूरा फिफ्टी परसेंट लेस यहाँ पर फर्नीचर. बहुत बड़ा मार्केट है लगता है ये. पर यह फर्नीचर लेने के बाद भी वही भाव तो वही पड़ेगा, क्योंकि घर पे लेने लेके जाएंगे तब तक वो.
हाँ, आपको यहाँ से वहाँ लेके जाना है तो पड़ेगा.
हाँ, ये अपना, हाँ, जो यहाँ पे लोकल रहते हैं उनके लिए अच्छा है ये फर्नीचर का.
नहीं, हम लोग के लिए अच्छा. हाँ.
बाकी मेरे को लेके जाना बोलेगा तो भाड़ा उतना ही हो जाएगा, तीन हज़ार रुपये भाड़ा लगेगा, तो फिर वही हो गया, दस हज़ार हो ही गए. फिर भी चलो मान लीजिए पाँच हज़ार तो बच रहे. तर मित्रांनो आता आपण चढणार आहोत. एक्सप्रेस आहे ना ये?
नहीं, हाँ वही है हाईवे.
ये अपना हाईवे ही है क्या? तो ये हम M H forty
N H forty eight. हाँ, forty eight.
forty eight, M H forty eight तो हमारा भी है, N H N H हमारा एम एच है.
N H N H.
तो मित्रांनो चला आता हायवेवरती आपण चढूया आणि मग डायरेक्ट आपण चाललोय कुडूसवाडा, कुडूसवाडा मार्गे ना.
हाँ, देखते हैं आगे, अभी देखता हूँ लोकेशन मार के कैसा.
अभी आगे हम लोग तो पुढे बघूया आता गेल्यानंतर कसं काय आहे. जर हायवे जर खाली असेल तर आम्ही भिवंडी बायपास, नाही तर मग वाडा कुडूसवरनं. भिवंडी बायपास आहे ना?
हाँ,
ओके. तो दोन ठिकाणाहून कुठून तरी आम्ही जाऊया. तर आता आम्ही आमचे ड्रायव्हर साहेब दोघे जण आम्ही चाललेलो आहे. त्यांना जास्त डिस्टर्ब नाही करत, आपले व्हिडिओ बनवतो. N H forty eight
Mumbai Ahmedabad.
Mumbai Ahmedabad highway. आणि मगाशी एक आम्हाला भेटला तो समृद्धी महामार्ग जो ब नवीन चालवलेला बनवू ब नवीन बनवायला चालू आहे तो पण भेटलेला, पण तेव्हा काही मोबाईल जवळ नव्हता, मग त्यामुळे व्हिडिओ नाही काढली. पण आता बघा तुम्ही, लवकरच पोचू आम्ही. जरासा खाली भेटलाय त्यामुळे आम्ही गाडी पळू थोडासा, बाकी नंतर दाखवतो.
बघा मित्रांनो, गाडी आम्ही हायवेला टाकली आहे आणि हायवेवरती बघा रोड किती खराब आहे. तिथे ब्रिज बनवायला लावलेले आहे, काम चालू आहे ब्रिजचं पण. खूप असाच जर रोड असेल तर मग धन्य आहे आमचा प्रवास, खूप चांगला होईल, मग सुखात होईल एकदम. विचार करा,
हाँ, जाम है, जाम दिखा.
मोबाईल एवढा हलतो तर विचार करा रोड कसा असेल. खूप छान रोड आहे एकदम. बघूया, आम्ही आता डिसाईड करतोय कुठून जायचंय.
है वो वाड़ा. बहुत जाम,
चला, डिसाईड झालेलं आहे, वाडा मार्गेच जाणार आम्ही.
बहुत जाम है, पाउंटा पूरा जाम.
एकदाचा लवकर झाला इकडचा रोड, हा पाईप जो ब्रिज बनवलेला तो का टेन्शन नाही. कोणाला पैसे असेल पाहिजे असतील तर सांगा, पैसे पाठवून देतो तुम्हाला या गाडीमध्ये.
इलेक्शन चालू है इधर, देखो बहुत बड़ा इलेक्शन का बैनर है.
वही तो है, फिलहाल तो अभी रोड ठीक होने चाहिए ऐसा लग रहा है. जाम देखो, जाम, बाबा बाबा, एवढा जाम बघा.
ट्रैफिक.
तर जामच्या मध्येच आम्ही निघालेलो आहेत. आमचे नशीब थोडे चांगले दिसत आहेत की रोड जरा खाली आहे असं वाटतं. आता चांगला रोड लागेल, बघूया आता. अजून तरी नाही, अजून खड्डे आहेतच. कॅमेरा स्टेबल राहू शकत नाही. हो, लागला, चांगला लागला. बघूया पुढे, कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला दाखवतो जर्नी. जाम बघा मित्रांनो, आणि पुढे धुळीचे साम्राज्य पण खूप आहे. जसं धूल एवढी आहे की पुढे काय दिसतच नाही, असं वाटतं वादळ आलंय. जाम बघा.
जवळजवळ एक ते दोन किलोमीटरच्या वरती असेल तो जाम. आणि मध्येच रस्त्याचं काम पण चालू आहे. बघा आम्ही घेतला आता वाडा कुडूस मार्गे आम्ही चाललोय. सध्या तरी आता चांगला रोड आहे, पुढे माहीत नाही कसा रोड आहे. आणि तुम्हाला पहिल्यांदा आता पहिलीच नदी लागलेली, कोणती नदी आहे ते माहीत नाही, पण आहे सूर्या नदी.
सूर्या
ही बघा, ही सूर्या नदी आहे,
सूर्या नदी का पानी आ रहा है.
सूर्या नदी. जसं तुम्ही पिक्चर बघितलेला सूर्याचा बॉस, ही सूर्या नदी. छोटासा बंधारा पण होता, पण उंची खूप आहे नदीची. पूल खूप उंचावरती आहे. जसं आपलं बदलापूरचं उंची जरा कमी आहे, पण इथे थोडी उंची जरा जास्त आहे. चांगला रोड बोलल्या बोलल्या खराब रोड आला. एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या जाणार तर रोड कसा चांगला राहील. बघूया आता पुढे कसा रोड आहे. रोडचं काम पण चालू आहे. कुडूसवाडा मार्गे मस्त रोड आहे, मध्ये मध्ये चांगला आहे, मध्ये मध्ये पॅच मारलेले आहेत, मध्येच खराब आहे. सिंगल रोड आहे पण ठीक आहे. डोंगर भागात चला, डबल रोड आला आणि थोडा चांगला रोड पण आलाय. बघा असे झाला, कापणी पण सुरू झाली. पाऊस पण थांबलाय, ऊन पण दिलेले आहे आणि आता आपण पण चाललेलो आहेत. अबे अच्छा थोडा रोड आहे.
हाँ.
पालघर बोईसर तो पूरा एम I D C zone ही. मेरे को पहले लगा कि अपन तारापुर से होके उधर से जाएंगे.
हाँ सर, कल देखता सर, अभी तो मैं अब वहाँ से रिटर्न होऊंगा तो हाईवे पे जाऊंगा तो ही बता सकता हूँ. हाँ, ठीक है. हाँ हाँ.
खराब रोड, खराब रोड, खराब रोड. मध्ये सिंगल रोड येतो, मध्ये डबल रोड येतो, कधी खराब रोड, सगळंच चालू आहे. बघा, या रस्त्यात नाही यायचं असेल तर विचार करा, नाही तर बघा भात कापलेलं सुकत ठेवलंय. छेडा स्पेशलिस्ट. मित्रांनो, अजून एक नवीन इंटरेस्टिंग स्टोरी आहे, ड्रायव्हर साहेबांच्या तोंडातनच आहे का. बोलिए, क्या हुआ था?
टोल नाका पे मार के पूरा जला दिया था, टोल नाका बंद कर दिया.
ये अभी जो टोल नाका है आगे, वही पूरा मतलब चालू था, उसको जला दिया था पूरा.
हाँ.
मतलब तो, ज़्यादा टोल ले रहे थे इसके लिए जलाया था कि?
नहीं, गाँव वाले कुछ ऐसे ही.
ओके, मतलब रास्ता खराब है इसके लिए ज- जलाया था.
नहीं, गाँव वाले लूटपाट करते थे
ओके.
और उनका ज़्यादा ये हो गया था, उनको काम चाहिए था.
हम्म, थोड़ा इश्यू हुआ था इसके लिए वो जलाया था.
हाँ,
अभी टोल नाका चालू है की बंद है वो?
बंद.
बंद हो गया ना. मित्रांनो, बघा, तुम्हाला टोल नाका दाखवतो आता जो जाळलेला.
समोरच येतोय बघा.
वापस चालू करने वाले थे, फिर चालू नहीं कर रहे.
चालू नहीं किया ना ऑफिस. कौन सा गाव है?
ये अंबाड़ी नहीं, अंबाड़ी कौन सा गाँव था?
अंबाडी गाव. गाव तर माहीत नाही कोणतं आहे, पण हा टोल नाका जाळून टाकलेला आहे पूर्ण. आहे बघा, पूर्ण खंडर झालाय असं आहे.
हेलो,
कोणी असं तिकडनं बघणार तर कमेंटमध्ये नाव टाका टोल नाक्याचं, कोणता टोल नाका आहे तो.
बोल. इधर नहीं, मैं जा रहा मुंबई, मुंबई जा रहा हूँ.
मस्त डोंगराळ भाग आहे आणि जरा वातावरण पण खूप छान आहे बघा.
अबे वाड़ा पहुंचा मैं.
हॉटेल्स पण आहेत, छान क्लायमेट आहे. जरा दुपारी जरा ऊन असेल इथं, पण दुपारी नाही मजा येत. पण संध्याकाळच्या टायमाला चाललोय तर मस्त थंडगार हवा आहे आणि चाललोय आम्ही आता. जरा रोड जरा चांगला दिसतोय, छान वाटतंय इकडे. जवळजवळ आता पोचत आहेत आपण वाड्यामध्ये. तर वाजलेत पाच वाजून सेहेचाळीस मिनिटं झालेत. बघा, कोणाला काही घ्यायचं असेल घरात इकडं येऊ शकता. आणि आता हे वाडा, वाड्यानंतर आता पोचणार कुडूस, कुडूस नंतर मग आम्ही भिवंडी, त्यानंतर मग डोंबिवलीमध्ये बायपास मागून. कोण वाड्यामधनं बघत असेल तर कमेंटमध्ये लिहा हाय. निकिता साडी दुकान शोधलंय, ओम साडी डेपो. ये रास्ता किधर जाता है ये वाला?
ये आपको जाएगा इधर, क्या बोलते हैं, खडरी.
का खर्डी, खर्डी.
खडरी खडरी.
आणि हे चाललंय आपला
खर्डी, इगतपुरी, शहापूर.
भिवंडी. हा, इगतपुरी, खर्डी, शहापूर ये साईड. अरे, हे चाललंय आपण भिवंडी. बघूया थोडा वेळ आता आम्ही कुठेतरी थांबू, जरासा नाश्ता वगैरे करू आणि मग पुढचा पर्याय. थोडासा पाय मोकळे करूया. दीड तास झाले गाडीमध्ये चालूच आहे आमची रनिंग. खराब रोड येणार आहे त्याची जाहिरात तयारी करूया. आता मस्त मक्खनसारखं यायला आलेला आहे मध्येच रोड. आता खराब रोड चालू होणार आहे. बघा, नाव घेतला ना खराब रोड चालू.
आलो. इकडने प्रवास करता येतं, खड्ड्यांना सामोरं जायचं. सही बात है ना?
हाँ.
यहाँ से आपकी जा रहे आदमी लोग तो जो खड्डे हैं उसमें गाड़ी डालना ही पड़ेगा. बड़े बड़े खड्डे देखो. कुठे चांगले रोड आणि कुठे लगेच खराब रोड येतात. जागेवर खड्डे, गाडी पण एकदम डिस्को डान्सिंग होऊन चालली गाडी. सीताफळ आणि धुळीचं साम्राज्य केलेलं रोड. चला मित्रांनो, या नाश्ता करायला. बघा, चायनीज भेलची ती सूप, चिकन क्रिप्सी आणि अंडा राईस बनतोय. त्याच्यासोबत माउंटेन ड्यू आणि मी सेवन अप घेतलेली. आमचे ड्रायव्हर साहेब आणि मी. हे बघा, करतोय आम्ही नाश्ता. नाश्ता करून झाल्यानंतर या. हे बघा, त्यांनी सबस्क्राईब पण करून घेतलं लगेच. बघा, व्हिडिओ लाईक पण करतात, व्हिडिओ बघतायत पण. तर या, थोड्या वेळात शॉपमध्ये पोहोचल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता कुडूसला बसलोय आम्ही नाश्ता करायला, तर नाश्ता करून या. अजून एक ऑर्डर आहे अंडा राईसची, ती तिकडे बनते आणि आमची गाडी मागं उभी आहे एकदा. तर या अंडा राईस खायला, नाश्ता करून घेतो आम्ही पण. मित्रांनो बघा, आता साडेसात झालेत आणि अंधार बघा, तुम्हाला काही दिसत पण नसेल, पण एवढा रोड खराब आहे ना, खूप खराब आहे. आणि अजून दोन तास दाखवते पोचायला. विचार करा, जिथं एक तासात पोहोचलं पाहिजे तिथं दोन तास दाखवते. तर स्पीड जातच नाही ना, दहा वीस दहा वीस त्याच स्पीडने चालू आहे. एवढा खराब रोड आहे. मध्येच पॅच आहेत चांगले चांगले, पण जसं बघायला गेलं तर जास्तच खराब आहे रोड. ते बघा, आता एवढे मोठे मोठे खड्डे आहेत. पूर्ण गाडी म्हणजे आता जो नाश्ता केला आहे तो नाश्ता पूर्ण जिरून जाणार फॅक्टरीत पोहोचे पोहोचेपर्यंत. आणि चाललोय निकिता सरप्राईज द्यायला. आता निकिताकडे चाललो. निकिता उद्या येईल घरी.
त्यांच्या घरी चाललो आहे, सरप्राईज द्यायला तिकडे. बघूया तिकडे घरी गेल्यानंतर जर ब्लॉग शूट केला तर करेन आणि दाखवेन तुम्हाला. इथपर्यंत बघितलं असेल तर मित्रांनो लाईक करूनच जावा आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्कीच शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा चॅनलला करा. भेट भेटूया नाही एवढ्या लवकर तर व्हिडिओ नाही एंड करणार, घरी गेल्यानंतर एंड करतो. बाकी असा रोड आहे, काय दाखवू आता. ठीक आहे, असू द्या, बघत राहा व्हिडिओ. मित्रांनो खूप मेहनतीनंतर आता प्रयत्नानंतर कल्याण बाय भिवंडी बायपास सोडला. आता कोनगावमध्ये आम्ही प्रवेश करतो. म्हणजे आताच वाजले नऊ वाजून बावीस मिनिटे, नऊ वाजून सोळा मिनिटे असं काहीतरी. तेच आता आम्ही चाललो. भिवंडी सोडला, आता कोनगावमध्ये आम्ही प्रवेश करू आता थोडा वेळात. आणि मग त्याच्यानंतर आम्ही जाणार फॅक्टरीमध्ये, को इथे विको नाक्याला. काहीच दिसत नाही, अंधारच अंधार. बरेच वर्षानंतर आता नवीन चांगला रोड लागलेला आहे. बघा काहीच दिसत नाही. आता गाडी खाली करून चाललोय आम्ही आता निळजे गावात. म्हणजे आमच्या ड्रायव्हर दादांना पण बाय बाय करायची वेळ आलेली आहे, ते पण बाय बाय करतात. आता चाललोय निकिताला भेटायला. बस अभी राईट में रोक दीजिएगा.
वहाँ पे भी video बना.
तर चला मग घरी गेल्यावर निकिताच्या समोरच भेटू निकिताला.